नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार. New Knowledge Hub या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण मानसिक क्षमता चाचणीचा व्हिडिओ तयार करणार आहोत. त्यामध्ये आपण मागील प्रकरणात मागील व्हिडिओमध्ये समसंबंधावरील आकृत्या पाहितल्या होत्या. समसंबंध कसा असतो ते पाहितलं होतं, माहिती पाहितली होती. पहिल्या दोन आकृत्यामध्ये जो संबंध असतो तो संबंध तिसरी आणि चौथीमध्ये आपल्याला लावायचा असतो. समसंबंधावरच्या एक ते वीस आकृत्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. आज आपण एकवीस ते चाळीस आकृत्या पूर्ण करणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला दिसते बघा, <clears throat> एकविसावी आकृती दिसते तुम्हाला. बघा तुम्ही एकविसावी आकृती इथं, हे बघा, एकविसावी आकृती इथं दिसत आहे. तर एकविसाव्या आकृतीत तुमच्या बघा पहिल्या दोनमध्ये काय झाले बघा, ही या दिशेला आहे, हे बघा, तर ही या दिशेला गेली, म्हणजे नव्वद अंशात फिरली बघा ही आकृती. मग आता काय होईल, ही जी आहे इथली ती काय होईल, वरच्या या कोपऱ्यामध्ये जाईल, है की नाही. एकविसावी आकृती पहा, म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरली ना ही पण, म्हणजे ते पण तसंच होईल. म्हणजे पर्याय काय येईल याचं, हे येणार नाही बघा, ए येणार नाही, बी उत्तर येईल, सी नाही येणार, डी नाही येणार. चला बावीसावा प्रश्न पहा. एकविसावा प्रश्न अतिशय सोपा होता. त्यानंतर बावीसावा प्रश्न बघा, दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर. हां, वरी ही आकृती वरी आहे, तर दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालंय, ती एकदम विरुद्ध दिशेनं खाली आलेली आहे. तर म्हणजे एकशे ऐंशी अंशात ती आकृती फिरली. आता तशीच ही आकृती फिरवा तुमच्या मनातल्या मनामध्ये, म्हणजे त्रिकोण खालच्या बाजूला येईल आणि हा चौकोनासारखा आकार आहे तो वरच्या बाजूला जाईल. असं बऱ्याच पर्यायामध्ये आहे की नाही. त्रिकोण खालच्या बाजूला बघा, पण ते त्रिकोण फिरला पाहिजे. हां, मग सी येणार नाही बघा, वेगळंच दिसतंय. डी तर येणारच नाही, मग कोणतं येईल बघा बरं. हां, तर हे त्रिकोण पण खालचा बरोबर आला पाहिजे ना. ह्या सी आणि ह्याच्यामध्ये काय झालं आहे, काळा रंग चुकला आहे एमध्ये, म्हणजे उत्तर आपलं बी यायला पाहिजे. अतिशय सोपा प्रश्न. चला तेविसावी आकृती पहा. त्यानंतरचं बघा, पहिल्या दोन आकृत्यामध्ये काय झालं आहे, थोडंसं नवनीत प्रकाशनाचं पुस्तक समोर ठेवा. बघा पहिल्या दोनमध्ये काय झालं आहे, तर पहिली आकृती इथं जशाला तशी आहे, है की नाही, ही जशाला तशी आहे. आणि दुसरी आकृती काय झाली, उलटी झाली. म्हणजेच तसंच इकडं काय होईल, तेविसावी आकृती आहे की नाही, बघा. मग पहिली आकृती आपली काय होईल, जशाला बघा, पहिल्या दोन चिन्हामध्ये दुसऱ्या चिन्हांची टोके विरुद्ध दिशेस काय आहे, याच्यामध्ये काय झाले पहिल्या दोनमध्ये हे पहा की पहिली आकृती जशाल तशी, म्हणजे वरची आपण जशाल तशी येईल. हां, कोणती पर्याय आहे बघा, सीमध्ये पण आहे आणि डीमध्ये पण आहे, जशाला तशी. आणि दुसरी बदलायचे चिन्ह खालचे त्यांचे, म्हणजे बाण आणि ते काळं जे दिसतंय ते चौकोन. मग असा पर्याय कोणता आहे? हे तर तसाच आला आहे, उत्तर सी येईल. त्यानंतरचा प्रश्न पहा, चोवीस नंबरची आकृती पहा. बघा तुम्हाला दिसते चोवीस नंबरची आकृती. बघा अधिक आहे आणि अधिकचे जेवढे म्हणजे रेषा आहेत तेवढ्याच राहिल्यात, फक्त फुलं तयार झालेत. म्हणजे चार होते कोपरे, चार झालेत तयार ह्याच्यामध्ये. मग इकडं इकडं तीन आणि तीन सहा आहेत, सहा होतील तयार. किती सोपं. बघा बरं कोणता येईल पर्याय, हे की नाही? हां, ह्याच्यासारखं झालं पाहिजे ना. तर उत्तर काय सहाच पाहिजे आपल्याला. ह्याच्यात खूप झालेत, ह्याच्यात दिशा बदलली. पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार. किती सोपं होतं. चला बघा पंचवीस नंबरचा प्रश्न पाहूया आपण. चौकोनाचे चार, त्रिकोणाचे तीन, हे पाहिलो मी, चार आणि तीन सात होतात. मग इथं किती आहेत बघूत आपण. एक हे कोपरे बघूत, बहुभुज आकृती जी आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत. लक्षात आलं? हे कोण त्रिकोणाचे कोपरे किती येतात, बाजू किती येतात? चार बाजू चौकोनाच्या आणि त्रिकोणाच्या तीन सात. इथं सात बाजू आल्या. इथं किती येतात? तीन आणि तीन सहा, तीन आणि तीन सहा, म्हणजे षटकोन येणार आहे आता, आहे की नाही? म्हणजे कितवाचं पंचवीसाव्याचं उत्तर काय येणार आहे? षटकोन येणार आहे. म्हणजे सहाच कोण बाजू असणार आहेत त्यांना, किंवा कोण असणार आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, हे उत्तर येऊन जाते. चला सव्वीसावा प्रश्न पाहू. आता किती सोपा प्रश्न आहे, इतकं सोपं पहा बरं. पहिल्या आकृतीत काहीच नाही, दुसऱ्या आकृतीमध्ये सगळे कोपरे एकमेकांना जोडलेले आहेत. मग इथं पण तसंच असेल, कोपरे सगळे जोडलेले असेल. सव्वीसावा प्रश्न आहे की नाही? मग उत्तर काय येईल? सगळे कोपरे जोडणारा पर्याय कोणता आहे? बी आहे का? नाही. सी आहे का? सगळे कोपरे एकमेकाला जोडणारा नाही, सी. त्यानंतर पहा डी नाही, उत्तर ए. सत्तावीसवं पहा, पहिला आणि दुसरा भाग पहा बरं काय आहे. यानं शेवट झाला, याने सुरुवात झाली. हे इकडं हे इकडं, म्हणजे हे आरसा आहे, हे समजून घ्यायचं. इथं काय आहे? हे आरसा आहे. पहिला आणि दुसरा भाग काय आहे? आरसा आहे. कोणता? हे दोन आरसा आहे. म्हणजे ह्याच्यासारखाच आरसा तयार करा आता. बघा बरं इथून शेवट हे येईल का? पहिला पर्याय येऊ शकतो.
हां, पहिला पर्याय येऊ शकतो. बघा बरं, सत्तावीसचं दुसरा काय चूक आहे? दुसऱ्यात काय चूक आहे दुसऱ्यात? तर हे काळा भाग खालचा. तिसऱ्यात काय चूक? तिसरी आकृती वेगळीच झाली. ए उत्तर आहे. अठ्ठावीस पहा, अठ्ठावीसवा प्रश्न बघा बरं, काय झालं आहे? वर्तुळ इथं होतं, कुठं गेले वर्तुळ? त्या रेखांकित भागाच्या तिथं गेले दुसऱ्या आकृतीमध्ये, म्हणजे आदला बदल झाली त्याची, आहे की नाही? जे चौकोन होता तिथं काय झालं? हे बघा, हे इथं गेलं आणि इथला वर्तुळ इथं आलं, म्हणजे या दोघांची अदलाबदल झाली. मग इथंच आता तसं होईल ना, काय होईल? चौकोन इथं जाईल, वर्तुळ इथं येईल. म्हणजे आता इथं काय होईल? वर्तुळ खाली येईल आणि चौकोन वरी जाईल. म्हणजे पर्याय डी सोडून काही येणार आहे का? यांची अदलाबदल, चिन्हांची अदलाबदल केलेली आहे. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न पहा. बघा, एकोणतीसावी आकृती तुम्हाला दिसते. पहा एकोणतीसावी आकृती. एकोणतीसमध्ये काय झाले? काय झाले एकोणतीसमध्ये? बघा बरं, एकोणतीसमध्ये काय झालं आहे? पहिल्या दोन आकृतीमध्ये आपण संबंध लावायचा असतो. बघा, पहिल्या दोनमध्ये हे तुम्हाला जे भाग दिसतोय, रिकामा राहिलेला भाग म्हणजे कोणता? हे पांढरा भाग, हा भाग हा भाग वगळला तर हा भाग मिळाला आहे, है की नाही? हा भाग वगळल्यानंतर मग ह्याचा हा भाग मधला वळगा ओघळा कोणता? जे रेखांकित केलेला आहे, रंगवलेला भाग तुम्हाला थोडक्यात सांगायचं. म्हणजे याच्यानुसार आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येऊन जाईल? एकोणतीसचं उत्तर बी येऊन जाईल. हा भाग वगळायचा. कोणता भाग वगळायचा? न रंगवलेला, म्हणजे मधला त्रिकोण. हे षटकोन रंगवलेला आहे इथं, हे घेतलं इथं. चला तिसावी आकृती पहा. सोपं लक्षात ठेवा, जे रंगवलेला नाही भाग तो इथं आलेला आहे. रंगवलेला नाही तो काढून टाकला तर मधला रंगवलेला जो भाग आहे तोच इथं आहे, है की नाही? इथं पण न रंगवलेला जो भाग आहे पांढरा तो काढून टाकला तर आपल्याला तर आपल्याला न रंगवलेला भाग जर काढला, हे न रंगवलेला हे सगळं काढून टाकलं तर हा त्रिकोण मिळतो, आहे की नाही? म्हणजे रंगवलेला त्रिकोण मिळतो. चला त्यानंतर तिसावा प्रश्न पहा. काहीच नाही, आकृती फिरली हां काही अंशात. बघा हे इकडे तोंड करून आहे, याला काटा म्हणू आपण. बारा तीन सहा नऊवर आहे. नऊवरचा कितीवर झाला? बारावर झाला. नाही नाही नऊवरचा नाही, बघा तीन वरचा बारावर झाला आहे. हे तीन वर त्याला म्हणा, तीन वरचा काय झाला आहे म्हणजे घटीवत फिरली, घड्याळाच्या उलट्या दिशेने आकृती फिरली. ही पण फिरवा, म्हणजे हे इकडे येतील असे, हे त्रसारखे दिसतात ते, आणि त्रसारखे दोनच पर्याय दिसतात, ए आणि डीमध्ये. तर डीमध्ये चुकलं आहे ना, इथं उगाच वर्तुळ आले जास्तीचं चिन्ह. मग तिसाव्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? ए. चला एकतीसावा प्रश्न पाहूयात. चौकोन त्रिकोण वर्तुळ, चौकोन त्रिकोण वर्तुळ, चौकोन त्रिकोण वर्तुळ दिसतंय आपल्याला. बघा हे चौकोन काय काय झालं याच्यामध्ये बघा, हे त्रिकोण जे आहे ते सगळ्यात मध्ये गेलं आहे, म्हणजे हे अधिक आहे सगळ्यात मध्ये जाईल, अधिकमध्ये जाणारा एकच पर्याय. चला पुन्हा दुसरं पाहू. वर्तुळ जे आहे इकडं हे ते काय झालं, एकदम बाहेर आले, चौकोन एकदम बाहेर येईल, आला बाहेर चौकोन. चला हे चौकोन काय झालं, दोन नंबरला गेला, हे चौकोन दोन नंबर म्हणजे इथला हे चौकोन हे वर्तुळ दोन नंबरला जाईल, म्हणजे वर्तुळ दोन नंबरला गेले. चला खूप सोपी आकृती होती, अतिशय सोपं. बत्तीसावी पहा, पहिला आणि दुसरा भाग आरशातील प्रतिबिंब आलाच, किती सोपं. मग दुसरा आणि तिसरा भागसुद्धा, दुसरा आणि चौथा भागसुद्धा आरशातली प्रतिमा असेल. बघा वरचं रंगीत असलं पाहिजे. मग पर्याय कोणता येईल? बत्तीसचं डी येईल, आरशातील प्रतिबिंब. पहिला दोनमध्ये काय झाले पहा, तेहतीसावी आकृती पहा. आता अतिशय सोपी आहे आकृत्या, म्हणून मी फास्ट घ्यायलो आपण. तेहतीसावी बघा काय आहे तेहतीसमध्ये. हां बघा ते वर्तुळाचे कोपरे काढून टाका तुम्ही, हे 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 पाव पाव भाग आहेत ना ते काढले तर मधली रचना मिळते, म्हणजे हे मधला भाग दिसते ना, हा आडवी रेष, मग ह्याचे तसंच येईल, तर हे वरून एक रेष येईल आणि इथं असे, इथं आणि इथं असे, म्हणजे पर्याय तेहतीसचं उत्तर काय येईल? बी येईल ना. हे बघा हे बी असंच येईल नाही की नाही, तसे रंगवलेला भाग. चौतीसचं पहा, हां चौतीसचं पाहूयात. हे मिटून टाकतो मी गोंधळ, पहिल्या आकृत्या समजून सांगितलं त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. चला चौतीसावी आकृती पाहू. बघा पहिल्या दोनमध्ये काय झाले बघा. चला चौतीसचं उत्तर पाहिजे आपल्याला, पहिल्या दोनमध्ये पाहूया आपण काय झाले. बघा इथं जे लहाना भाग होता रेषा ते दुसऱ्या आकृतीत मोठा झाला आहे, म्हणजे इथं जे लहाना भाग आहे टिंबटिंब काळे ते काय होतील, मोठे होतील. टिंबटिंब काळे मोठे असणारे पर्याय बी सी डी आपल्याला दिसायलेत आहे की नाही. हे कटून चाललं आहे कारण यामध्ये जरा जास्तच गोंधळ आहे बघा. आता दुसरं पाहायचं आहे आपल्याला. चला इथं रेषा होत्या, अशा रेषा होत्या तर आरशातली प्रतिमा आल्यात त्याच्या रेषेंच्या, आहे की नाही. मग आता रेषा आरशातील प्रतिमा आल्यात ह्या. आता इथं काय होतील, ह्या रेषा अशा आहेत त्या मध्ये जा मध्ये जातील रेषा होऊन, आहे की नाही. आणि कशा येतील त्या, आरशातली प्रतिमा येईल. मग तुम्हाला लक्षात यायला उत्तर काय येईल, ह्याचा आरशातली प्रतिमा असणारं सी, म्हणजे मधल्या रेषा बघा तुम्ही कशा तिरप्या आहेत, अशा असताना अशा झाल्या. तर बघा इथं बघा इकडं रेषा कशा आहेत, अशी इकडं तोंड करून आहेत, तर आकृतीत कशा आल्या इकडं तोंड करून. आता याच्यामध्ये इकडं तोंड करून आहेत, तर प याच्यामध्ये कशा येतील, इकडं तोंड करून येतील रेषा. अतिशय सोपं. त्यानंतर पस्तीसावा प्रश्न बघा तुम्हाला दिसतोय.
पस्तीसावा प्रश्न पाहूया आपण आता. बघा यल याच्यात काय झालं आहे आता पस्तीसमध्ये सगळी आकृतीच फिरायली, एखाद्या वेळेस फिरती. हां, बघा ही यल ही आकृती पूर्णच फिरली. बघा काय झाले, पूर्ण आकृती फिरलेली आहे. कशी फिरली? एकशे ऐंशी अंशात फिरली. बघा यल काय झालं, इथं गेलं इथं गेलं आणि हे उलटं म्हणजे कसं झालं, एकशे ऐंशी अंशात ही आकृती फिरली गेली ती. मग सीला पण उलटं करावं लागेल ना आपल्याला, आहे की नाही? मग पस्तीसचं उत्तर काय येईल? तर सीला उलटं केल्यावर कसं होईल? सी हे असं होईल, आहे की नाही? पस्तीसचं सी उलटं हे बघा, हे पस्तीस बी सारखं येईल बघा, बी सारखं. म्हणून उत्तर काय येईल याचं? काय येईल? बी हे उत्तर येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न छत्तीसावा पाहूत आपण. चला चाळीसपर्यंत आज आपण पाहणार आहोत. छत्तीसावा पहा, पहिल्या दोनमध्ये काय झाले बघा. पहिला दो मधला भाग जशाला तसा आला आहे, मध्ये एक ॲडिशनल आले. आता याच्यामध्ये काहीतरी येईल, आलं का लक्षात तुमच्या? खूप सोपं आहे छत्तीसचं, आहे की नाही? मग काहीतरी येणारा पर्याय कोणता आहे? हे येईल का डी? नाही, हे दोन तर अगोदरच कटले बघा, हे तर येणारच नाहीत. मग काय येईल? सी येईल उत्तर. किती येईल? सी येईल. त्यानंतर पहा सदतीसचा, सदतीसचं पाहूया आता. बघा सदतीसमध्ये काय झाले? प्रश्न आकृती काय झाली? सदतीसमध्ये बघा ते थोडीशी आकृती फिरली, चौकोन झाला आहे. मग त्रिकोण फिरेल का? थोडासा फिरेल ना त्रिकोण पण, आहे का नाही? हे चौकोन फिरला आहे ना थोडा. आणि मध्ये काय होतं इथं? इथं काही नव्हतं तर इथं फुलं होते, तर इथं काय पण तसंच होईल, म्हणजे डी हे उत्तर असणार आहे. चला अडतीसावा प्रश्न पाहूयात. बघा हे अडतीसावा प्रश्न इथं दिसतोय तुम्हाला. हां, तर इथं पंचकोन आहे तर चौकोन झाला आहे आणि त्रिकोण उलटा झाला आहे. आता पंचकोन आहे तर काय होईल? मग चौकोन होईल, आहे की नाही? उलटं हे पंचकोन होता तर चौकोन झाला आहे. अडतीसचं पाहत होतो आपण, आणि त्रिकोण उलटा झाला आहे, म्हणजे आता इथं चौकोन आहे. बघा परत एकदा, पंचकोन आहे तर चौकोन झाला आहे, आहे का नाही? मन मधली आकृती काय झाली? उलटी फिरली. बघा पंचकोन आता चौकोन आहे तर पंचकोन होईल, म्हणजे काय येईल याचं अडतीसचं बघा बरं. पंच बघा चौक पंचकोन होता तर एकनं कमी झाला, चौकोन झाला. मग चौकोन होता तर एकनं कमी होईल ना, मग त्रिकोण होईल, आहे की नाही? आणि ही आकृती उलटी होईल, म्हणजे उत्तर सी. एकोणचाळीस नंबरचं पाहूया आपण.
बघा एकोणचाळीस नंबरचं, हां, ही पहिली आकृती या कोपऱ्यात होती, थोडीशी फिरली, म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी फिरली बघा ती. मग आता ही पण फिरवा ना, पण कशी फिरवायची? नव्वद अंशापेक्षा कमी, म्हणजे बी पर्याय सोडून काय उत्तर येईल का? थोडीशी या कोपऱ्यातले उत्तर इथं जाणार. अतिशय सोपा प्रश्न. आणि शेवटचा आपण आज चाळीसावा प्रश्न पाहणार आहोत, आहे की नाही? बघा आता पहिल्यांदा काय झालं आहे, आकृती इथं आहे, आहे की नाही? दुसऱ्या ह्याच्यात काय झाली? हां, म्हणजे ही पंचेचाळीस अंशात फिरली बरं, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात गेल्या म्हणजे. आणि आता काय झाले मग, फिरली तर फिरली, आता बाणांची संख्या बघा, बाणांची दिशा बघा. हे वरी होता बाण हे, तर इकडं खाली झालं आहे, आणि हे खाली होता ते वरी झालं आहे. म्हणजे आपणही तसंच करायचं, ही आकृती जराशी फिरवायची, जराशी फिरलेली कुठं कुठं आहे, या डीमध्ये नाही बघा, लय फिरली डीमध्ये, डीमध्ये नव्वद अंश झाली, ए आणि सीमध्ये आहे. पण आता ए आणि सीमध्ये उत्तर शोधत असताना बाणांची संख्या पाहावं लागेल ना, बाणाची दिशा पाहावं लागेल ना. हे खाली आहे तर हे वरी झालेला बाण, राईट, हे आलं बघा, हे वरी आहे बाण, तर हे खाली आलेला, म्हणजे ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो खूप खूप अभ्यास करा, अतिशय सोपे प्रश्न आहेत आणि आपल्याला नवोदयला लागण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून टाका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.